पंढरपूर तालुक्यातील आंबे चिंचोली ते वडदेगाव या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नदीचे पाणी वाढल्याने मंगळवेढा ते आंबे चिंचोली रस्ता बंद झाला आहे. गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे भीमा नदीला पूर आल्यामुळे त्या पुराचे पाणी आंबे चिंचोली पुलावरून वाहत आहे आणि मंगळवेढा ते आंबे चिंचोली हा रस्ता पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे बंद झाला आहे. तसेच आंबे चिंचोली ते वडदेगाव हा एकच रस्ता गावकऱ्यांना आहे. हा एकच रस्ता वापरावा लागत आहे, जो पावसामुळे अतिशय खराब झाला आहे. सगळीकडे चिखलच चिखल झाला आहे. त्यामुळे येथील रस्त्यावर येता जाताना महिलांना व विद्यार्थ्यांना अनेक वेळा अपघाताला सामोरे जावे लागते. यामुळे येथील संतप्त नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया मांडल्या. हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा अशा सगळ्या गावकऱ्यांची मागणी गावकऱ्याकडून करण्यात येत आहे. आंबे चिंचोली ते वडदेगाव हा 5 किलोमीटरचा रस्ता पावसाळ्यात वाहतुकीसाठीही बंद होतो, असेही गावकऱ्याकडून सांगण्यात आले.
माझे नाव काकासाहेब यादव, राहणार आंबे चिंचोली. आमच्या आंबे चिंचोलीला आता पूर परिस्थिती आहे, मागं बघतायच तुम्ही. आणि आम्हाला जायला आता रस्ताही नाही, मार्ग नाही. आता आम्हाला पूल बुडालेला आहे. आता मार्ग आम्हाला पूर परिस्थितीत
बुडाला नाही, बुडला आहे.
पूर परिस्थितीत एकही मार्ग नाही. आम्हाला जाणारा फक्त आंबे चिंचोली ते देगाव एकमेव रस्ता आहे आणि दुसरा रस्ता आहे पुळूज तो आंबे चिंचोली, तीही रस्ता पाण्याखाली आहे. आणि जाण्यासाठी आम्हाला एकमेव रस्ता, तीही भारत स्वतंत्र झाल्यापासून रस्ता कदापि झालेला नाही आणि ती रस्ता व्हावी ही इच्छा आमची गावकऱ्याच्या वतीनं व्यक्त करतो. आणि लवकरच जयाभाऊने आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याची दखल घ्यावी. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी गेल्या अधिवेशनात त्यांनी घोषणा केली होती की आंबे सॉरी जे घोषणा केली होती की 1000 लोकसंख्येचं गाव आहे, त्या संख्येच्या गावाला जी तालुक्याला जाणारा रस्ता असेल किंवा जिल्ह्याला जाणारा रस्ता असेल त्या गावासाठी आपण त्यासाठी आपण प्राधान्य द्यायचं, ती रस्ता पहिल्यांदा करायचा. देवाभाऊने आमचं ऐकावं, मी देवाभाऊचाच कार्यकर्ता आहे आणि देवाभाऊने ही रस्ता करावा ही विनंती करतो.
नमस्कार, मी अतुल कदम, आंबे चिंचोलीचा रहिवासी आहे. आपण ज्या ठिकाणी उभारलो तो सध्या जो पूल आहे तो मला वाटतं 10-12 वर्षापूर्वी ह्याचं निर्माण झालं. या पुलाच्या पाठीमागं गावच्या लोकांनी असेल, आसपासच्या आजूबाजूच्या लोकांनी भरपूर सहकार्यानं हा पूल झाला. कारण ह्या पूल होण्यामागं एक कारण होतं की आमच्या गावाला दळणवळणाची दुसरी कुठलीच सोय नव्हती. त्याच्यासाठी आमच्या गावचे समाजसेवक भारतराव वातकर यांनी अथक परिश्रमानं आणि गावच्या सगळ्या सहकार्याने ह्या पुलाची निर्मिती केली. परंतु पुलाची निर्मिती करत असताना मंगळवेढ्याहून येण्याचा मार्ग या ठिकाणी एकच आहे, एकच मार्ग. आणि ह्याच्या अगोदरचा मार्ग होता म्हणजे तो सोलापूर आणि वडदेगाव मार्गे येणारा आंबे चिंचोलीचा रस्ता. तो रस्ता गेले 22 वर्ष झालं पूर्ण बंद झालेला आहे. आणि भारत स्वातंत्र्य 1947ला झाल्याच्यानंतर माझ्या मते आपल्या बघण्यात सोलापूर जिल्ह्यातला एकमेव रस्ता असा आहे की त्या रस्त्यावरती आज तागायत डांबर पडलेलं नाही.
आणि ज्या वेळा पूर परिस्थिती निर्माण होते, प्रत्येक वर्षी पूर या नदीला येतो, आल्याच्या नंतर पुलावरून पाणी वाहतं, त्यावेळेला गावातले शाळकरी मुली काय मुलं काय मंगळवेढला आहेत, काय तिकडे बेगमपूरच्या साईडला, काय सोलापूरला असतील किंवा दवाखान्याचं काय काम असेल, आज तिसरा चौथा दिवस आहे, पुलाची वाहतूक पूर्ण बंद आहे. आणि गावात जे स्थानिक डॉक्टर येत होते त्यांना बी या रस्त्यामुळे येणं झालं नाही. गावातले जवळजवळ बरेचसे पेशंट सध्या उपचाराविना म्हणजे अशी अवस्था झाली आहे, उपचारसुद्धा त्यांना करू शकत नाही. आणि राहिला विषय त्या रस्त्याचा, तो रस्ता जो आहे त्या रस्त्याने जायचं म्हणलं तर आत्ता एक पाऊस उघडला आहे काल परवापासून, अक्षरशः त्या रस्त्यावर चप्पल पायात घालून जाणंसुद्धा शक्य नाही, एवढी एवढी बिकट अवस्था आहे.
त्यांनी बघितलं की आता.
आणि ज्या रस्त्याविषयी आपण बोलतोय देगाव रस्ता, तो रस्ता सध्या त्या रस्त्यावरून 40 ते 50 कोळीवाडा, नळी किंवा आंबे चिंचोलीच्या वाडी वस्तीवर राहणारी लोकं शाळेला या गावात या ठिकाणी येतात. अक्षरशः पाऊस पडल्याच्या नंतर 3-3 4-4 किलोमीटरचं अंतर चालत येणं त्या लहान मुलाला शक्य होत नाही. परिणामी त्याचा शिक्षणावरती परिणाम होतोय, गावाच्या बाकीच्या ह्याच्यावरती परिणाम होतोय. आणि दुसरा मार्ग असा होता की आम्हाला पुळूज मार्गे पंढरपूर मार्गे एक रस्ता आम्हाला त्या ठिकाणी होता, परंतु ह्यो पूल बुडायच्या अगोदर शंकरगावच्या वाड्यात आणि पुळूजच्या वाड्यात दोन्ही ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळं सध्या आंबे चिंचोलीतला एक व्यक्ती जरी बाहेर कुठल्याही कारणानं, शाळेच्या कारणानं असू द्या, दवाखान्याच्या कारणानं असू द्या किंवा इतर कुठल्याही कामानिमित्त असू द्या, कुठलीच व्यक्ती सध्या बाहेर जाऊ शकत नाही. त्याला कारण एकच आहे, कारण 22 वर्षापूर्वी जो रस्ता या ठिकाणी होता तो आज इतिहास जमा पूर्ण झालेला आहे. 22 वर्षापूर्वी सोलापूर आंबे चिंचोली एक बस चालू होती संध्याकाळच्या वेळेला, केवळ रस्त्याअभावी ती बस बंद झालेली आहे. आणि माझ्या मते पंढरपूर तालुक्यातलं एकमेव गाव असं आहे की आज तागायत सद्यस्थितीत एकही ST महामंडळाची गाडी आमच्या गावामध्ये येत नाही, कारण या गावातील जवळजवळ 50 ते 60 मुलं मंगळवेढला जाऊन उचिटांच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी शाळेला STमधून जातात. पुलावर आता अगोदर जातात, परंतु आता पुराची परिस्थिती आज 4 दिवस झालं मुलांची शाळा बुडली आहे. पालकांनी जर ठरवलं त्या रस्त्याने जाऊन मंगळवेढला नेऊन सोडायचं म्हणलं, 10वी 12वीची मुलं आहेत, काही कॉलेजची डिप्लोमाची मुलं आहेत, परंतु त्यांना नेऊन सोडायचं म्हणलं तरी शक्य नाही, कारण आंबे चिंचोलीपासून देगाव रस्ता चालत जायला किमान एक पाऊण तास ते 1 तासाचा कालावधी लागतोय आणि मोटरसायकल जर त्या रस्त्याला चालत नाही, एवढ्या प्रकारची बिकट अवस्था झालेली आहे. तर तुमच्या दोन्हीच्या तिन्ही चॅनलच्या माध्यमातून आंबे चिंचोली वासियाच्या वतीनं माझी एक नम्र विनंती आहे की आतापर्यंत आमच्या या कळतापणामध्ये पाच पंचवार्षिक आम्ही बघितल्या, प्रत्येक सरकारनं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, कुठल्या तरी योजनेतनं तुमचा रस्ता बसवतो, कुठल्या तर ठिकाणावरून त्या ठिकाणी मुरुम टाकतो किंवा तात्पुरतं जाण्याइनमत रस्ता आम्ही करतो असं सांगितलं गेलं. काय काय वेळेला आम्हाला सांगितलं की तुमचा रस्ता 7 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीटचा मंजूर झालेला आहे आणि तो काम लवकरच सुरू होईल, ही आश्वासने देऊन पण आज 2 वर्ष होऊन गेलेली आहेत. सत्तांतर झाली, आम्हाला कुठला पक्ष भाजप काँग्रेस याच्याशी काही देणं घेणं नाही. पूर्ण आंबे चिंचोली गावची सध्या लोकसंख्या जवळजवळ 2500च्या घरात आहे. 2500 लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. ज्या वेळेला अशी बिकट परिस्थिती येते की नदीला पाणी आलेलं असतं, पुलावरती पाणी असतं, दवाखान्याचा पेशंट बाहेर जाऊ शकत नाही, शासकीय कामं कुठली होऊ शकत नाही, त्यानंतर शाळकरी मुलं जाऊ शकत नाही. आज 5-5 दिवस झालं मुलांचं शिक्षणाचं म्हणजे नुकसान झालेलं आहे. तर हे नुकसान पूर्ण भरून काढण्यासाठी केवळ एकमेव असा मार्ग आहे तो म्हणजे जुना बंद झालेला, इतिहास जमा झालेला तो वडदेगाव आंबे चिंचोली रस्ता. तो जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर हा रस्ता सध्या चालू प्रशासनानं करावा.
माझं नाव सुनीता हरदास शिरसट, राहणारा होता आंबे चिंचोली. ह्या रस्त्याची आम्हाला कायम गरज आहे. आम्ही रस्त्याच्या कडला चिटकून राहायला आहे. आम्हाला चिखल होतोय मरणाचा, आमचा पाय मोडतोय, निसरतोय मरणाचं. हां, मग तुम्ही काय करावं साहेब? बघा, माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे, ह्या रस्ते तुम्ही दखल घ्यावी, रस्ता आम्हाला 2 महिने तुम्ही मंजूर करून द्यावा.
रुक्षानबी कचरोदीन मुजावर, राहणार आंबे चिंचोली, पंढरपूर तालुका, सोलापूर जिल्हा. ह्या रस्त्याला कधीच कधीच रस्ता झालेला, आमचं लगीन झालं तसं हे रस्ता झालेला नाही, पण 40 वर्ष झालं. लहान लेकरांची इतकी समस्या बेकार आहेत की रस्त्याला जाते ती हात पाय मोडतात. लहान मुली जायचं म्हणल्यावर भेटतात ह्या रस्त्याने. महामंडळ होती ती पण बंद झाली. एक टेम्पो घेऊन जर लेकरांना जायचं म्हणलं तरी ते टेम्पोला सुद्धा नको म्हणतं की तुमच्या गावचा रस्ता बेकार लय आहे. मग आमची एक विनंती आहे की आमदार साहेबांना की ह्या रस्त्याची दखल जादा जादा या 2 महिन्यात घ्यावं. आमची एक नम्रती विनंती आहे दादांना. आणि मतदान आल्यास त्यावेळेस गाडी दारात राहत ना, दिवस उठत नाहीत. महिलांचे मतदान घेऊन पळून जातात आणि परत महिलांच्या लेकरांची आणि महिलांच्या दवाखान्याची काय दखल घेत नाही त्यांनी.
श्रद्धा दत्तात्रय यादव, इयत्ता 7वी, आंबे चिंचोली गावात राहते. 5 दिवस झालं मी शाळेला गेले नाही. या रस्त्यामुळं हे रस्ता खूप खराब झालेला आहे. मी ह्या रस्त्यावर जाताना पुढे गाडी आल्यावर कुठे जावं ते आम्हाला भीती वाटते, म्हणून आम्ही इकडं सरकताना आमचा पाय घसरतो.
दगडू आवताडे, आंबे चिंचोली. मी आंबे चिंचोलीचा रहिवासी असून जवळजवळ 40 वर्षाचा काळ होऊन गेला. आंबे चिंचोलीचे जवळजवळ 4-5 आमदार ढोबळे गेले, माने गेले, तर रमेश कदम गेलं, आता खरे आले. अद्याप आमच्या गावचा रस्त्याचा प्रश्न सुटलेला नाही. आता 7.5 कोटीचा मान्यन रस्ता दिलेला काय गावातल्या लोकांनी घालवला किंवा गेला. अद्याप आम्हाला दुसरी मागणी काय नाही, आमच्या गावाला आंबे चिंचोली वडदेगाव रस्ता व्हावं एवढीच इच्छा आहे आमची. कुणी रस्त्यात राजकारण आणू नये. आम्ही गावकऱ्याच्या वतीनं, आंबे चिंचोलीच्या गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो, या गावकऱ्याला विरोध करू नका. ही शाळेच्या विद्यार्थी जवळजवळ 200 ते 300 विद्यार्थी आहेत ह्या रोडनं जाणारी, 150 आहेत आमच्या ह्या रोडला. त्या मुलाकडे बघून तर त्यांनी राजकारण करू नये बघा, एवढी इच्छा आहे माझी. आंबे चिंचोली ह्या लोकाला राजकारण करू नका, एवढा रस्ता हो आंबे चिंचोली वडदेगाव 5 किलोमीटर रस्ता आहे, 5 ते 6 किलोमीटर बेकार रस्ता. एकदा त्या तिथं रक्षाबंधनला आली ती एक भावाला राखी बांधाय, तिचा पाय हात दोन्ही बी मोडला. कसं करायचं, इतकं बेकार कंडिशन आहे आंबे चिंचोली गावची. पुरात फुल बुडला, कोणीकडे पर्याय मार्ग दुसरा नाहीच बघा.